मी संदीप देसाई, बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघतोय काल बाप्पा विराजमान झाले आणि आज वेळ आलेली आहे दीड दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन करायची आणि अनेक नियमावली जे आहेत ते प्रत्येक शहरामध्ये वेगवेगळ्या नियम जे आहेत ते विसर्जनासाठी घालून देण्यात आलेले आहेत. आज मुंबईसह राज्यभरात दीड दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे. त्याकरता प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. कोरोनाचं सावट असल्यानं अनेक कडक नियमावलीचे पालन करण्याचं आवाहन मुंबईकरांना करण्यात आलंय. दीड दिवसांच्या गणेश विसर्जनासाठी पुणे मनपानं 45 फिरते हौद तयार केले असून त्यांचं औपचारिक उद्घाटन सुद्धा झालंय. रत्नागिरीच्या मांडवी समुद्रावर दीड दिवसांच्या बाप्पांना निरोप देण्यास सुरुवात झाली. यावेळेला विसर्जन करताना गणेश मूर्तींसोबत फक्त 2च व्यक्तींना परवानगी देण्यात आली. शिवाय समुद्र किनाऱ्यावर गणपती आरती करण्यात सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे. आपण बघतोय भक्तिभावानं काल दिवसभर पूजा केल्यानंतर आता दीड दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन करण्याची वेळ आलेली आहे. मुंबईमध्ये मुंबई महापालिकेनं अनेक नियम घालून दिलेले आहेत. आज मुंबईत हजारो दीड दिवसांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. त्याकरता पालिकेनं तयारी केली आहे. मात्र कोरोनाचं सावट असल्यानं अनेक कडक नियमांचं पालन करण्याचं आवाहन मुंबईकरांना करण्यात आलेलं आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊयात. आपल्या सोबत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहे. सागर सध्या दादर चौपाटीला आहे, ज्या ठिकाणी मोठ्या संख्येनं गणपती बाप्पांचं विसर्जन होत असतं. सागर, महापालिकेनं अनेक नियम घालून दिलेले आहेत, काय सांगशील तिथली परिस्थिती आणि मुंबईकर नियमांचं पालन करून कशा पद्धतीनं बाप्पाचं विसर्जन करताय?
संदीप, मी आता दादरच्या चौपाटीच्या इथं आहे. माझ्या उजव्या हाताला जर पाहिलं तर आपण एका बाजूला चौपाटीला जाण्याचा रस्ता आहे, तर दुसऱ्या बाजूला बाहेर चौपाटीच्या आधीच कृत्रिम तलावांची निर्मिती केलेली आहे. इथे अनेक जण गणेश भक्त दीड दिवसाच्या गणेश विसर्जनाला आलेले आहेत. काही जणांनी गणरायाची पूजा घरी आरती केलेली आहे, तर काही जण इथे येऊन करण्याची उपलब्धता आहे. महापालिकेने सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की घरीच जाऊन विसर्जन करा. तशा स्वरूपामध्ये आता इथे गणरायाचे काही भक्त आज दीड दिवसाचा गणपती बाप्पाला निरोप दिला जातोय. दीड दिवस बाप्पा घरी होते. यावेळेस महापालिकेने कोविडच्या पार्श्वभूमीवर अनेक सूचना देखील केलेल्या आहेत. लोक अंमलबजावणी करतील असं वाटतंय का?
लोक अंमलबजावणी अशा पद्धतीने करताहेत की म्हणजे काळजी घेतली पाहिजे, नियम पण पाळले पाहिजे. धार्मिक क्षेत्रामध्ये नियमही आहेत, त्याच्यात आरोग्य क्षेत्रही आहे आणि अशा पद्धतीने घालमेल होऊन हा उत्सव साजरा केला जातो. एकंदरीत व्यवस्थितच नियमावली पाळली गेलेली आहे आणि त्याला धर्माचं स्वरूप छान आलेलं आहे.
दुसरीकडे पाहतोय की महापालिकेने सुद्धा अनेकांना इथे विसर्जनासाठी सांगितलं होतं, पण ज्यांनी घरी विसर्जन केलं नाही अशा लोकांची इथे देखील आरती सुरू आहे. बाप्पाला दीड दिवसाच्या बाप्पाला विसर्जनसाठी एक भावपूर्ण निरोप दिला जातोय. आणि दुसरीकडे आत प्रवेश कुणाला दिला जात नाही. या आपण जर पाहिलं तर इथे प्रवेश दिला जात नाही. या इथे बाहेरच त्याची पूजा केली जाते बाप्पाची आणि त्यानंतर जे काही चवळा आहे, इतर दागिने आहेत, वस्तू आहेत त्या काढल्या जातात आणि त्यानंतर बाप्पाची मूर्ती आत जिथे कृत्रिम तलाव आहे तिथे घेऊन जाण्याची जे काम आहे ते इथले महापालिकेचे अधिकारी करताना दिसत आहेत.
हम्म हम्म
आपण हे दृश्य पाहत असाल तर आपणास दिसतंय की इथे आता हळूहळू गणपती विसर्जनासाठी लोक येत आहेत. साधारणतः सायंकाळी अधिक लोक येतात.
हम्म
तुर्तास हळूहळू गणपती विसर्जन जे सुरू आहे ते झालेलं आहे. दादर या भागामध्ये आतापर्यंत 5 ते 6 फक्त गणेश विसर्जन झालेलं आहे. हे जर पाहिलं तर शाडूच्या मूर्तींसाठी वेगळा हौद केलेला आहे जिथे बाप्पाचं मूर्तीचं विसर्जन केलं जातं आहे.
हम्म
महापालिकेने स्पष्ट सांगितलेलं आहे की कुठल्याही चौपाटीवर गणरायाला घेऊन जाता येणार नाही आहे, मिरवणूक काढता येणार नाही आहे आणि त्यामुळे लोकांनी मोठ्या संख्येने फक्त कृत्रिम तलाव जिथं आहे तिथेच विसर्जन करायचं आहे.
हम्म हम्म
विशेष म्हणजे प्रत्येकाने बाप्पाच्यासाठी जी आरती करायची आहे ती जर घरीच केली, त्याचे विधिवत जे पूजा आहेत त्या घरीच करून इथं आणल्या तर विसर्जनाला लवकर गती देता येईल, कारण की सायंकाळी गर्दी अधिक वाढेल, त्यामुळे गर्दी झाली तर वेगळ्या समस्या अजून तयार होऊ शकतात.
अगदी. हम्म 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 हम्म
संदीप.
अगदी. आणि मुंबई महापालिकेनं घालून दिलेले नियम मुंबईकर सुद्धा पाळताना दिसत आहेत. धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण महत्त्वाच्या माहितीबद्दल. यानंतर जाणार आहोत पुण्याला, कारण दीड दिवसांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी पुण्यामध्ये 45 फिरते हौद तयार करण्यात आलेले आहे, जेणेकरून पुणेकरांची सोय होईल. आणि नुकतंच औपचारिक उद्घाटन सुद्धा या हौदांचं झालेलं आहे. महापौर मुरलीधर मोहोळ आणि आयुक्तांच्या हस्ते या फिरत्या हौदांना हिरवा कंदील दाखवल्यानंतर हे फिरते हौद पेठांमध्ये रवाना झालेले आहेत.
आपल्यासोबत महापौर साहेब आहेत. मला सांगा, अखेर हौद बाहेर पडतात, आता लोकांना नदीपात्रात विसर्जन करावं लागणार नाही.
जवळपास 5 लाख गणेश मूर्तींचं विसर्जन मागच्या वर्षी पुण्यामध्ये झालं. कोरोनाचा संसर्ग पुण्याचा जर आज पाहता, ही 5 लाख गणेश मूर्ती आणि त्याच्यासोबत जवळपास 4 माणसं जरी प्रत्येक मूर्तीसोबत म्हटलं तरी 20 लाख लोक रस्त्यावरती येण्याची शक्यता 10 दिवसामध्ये आहे. आणि म्हणूनच आम्ही सर्वप्रथम पुणेकरांना एक आवाहन केलं की यावर्षी कोरोनाचा विचार करता, आपल्या शहरावरचं हे संकट पाहता प्रत्येकानं आपल्या घरातला गणपती हा घरीच विसर्जन त्या मूर्तीचं करावं. सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाने आपल्या गणेश मूर्तीचं विसर्जन हे हौदातच मंडळाच्याच मांडवामध्ये करावं, अशा प्रकारचं आव्हान, अगदी आग्रहाचं आव्हान पुणेकरांना आम्ही केलं. त्याला अत्यंत चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांचा आम्हाला मिळतोय. पण याच्यामध्ये 5 लाख मूर्ती विसर्जन करताना घरामध्ये करावं, त्याच्यानंतर जर अगदीच अडचण आली, काही अपवादात्मक घटना घडू शकतात, दाट लोकवस्तीचा विषय, अनेक अडचणी जर याच्यामध्ये आल्या तर हे फिरते हौद जे आम्ही केलेत हे जवळपास 45 फिरते हौद आता आपण करतो. 30 महापालिकेचे आहेत, जवळपास 15 हौद हे आमचे लोकप्रतिनिधी नगरसेवकांच्या माध्यमातून तयार झालेले आहेत.
सगळ्यात महत्त्वाचा आक्षेप जो होतो विरोधकांकडनं की हे कचऱ्याचे कंटेनर आहेत, तुम्ही खुलासा करा.
हे आत्ता जे जे आपल्या हौद केलेले आहेत ते नवीन आहेत. ह्याच्यात एकही जुना हौद वापरला नाही. गणपती बाप्पाची धार्मिक असणारी विषय ह्याची पूर्ण जाणीव आम्हाला आहे. आपण ह्या हौदांचं शूटिंग करून आपण जनतेला सुद्धा दाखवू शकता की हौद हे पूर्ण नवीन आहे.
आपल्याला माहिती आहे पुण्यात घरोघरी गणपती बसतात, नियोजन कसं असेल?
पुण्याचा गणपती म्हणजे जगभरात प्रसिद्ध आहे. काही मानाचे गणपती आहे, प्रत्येक घरी गणपती लोक बसवतात आणि यासाठी तीन प्रकारचे नियोजन केले आहे. पहिला म्हणजे की लोकांना आव्हान आहे की त्यांचे गणपतीचे विसर्जन त्यांच्या घरीच केला पाहिजे. त्यासाठी महापालिकेने काही प्रकारच्या त्यांना केमिकल्स पण देण्यात आले आहेत. दुसरा आव्हान असं आहे की त्यांना जर गरज पडली तर आमच्याकडे काही मूर्ती संकलन केंद्र आहे, त्या केंद्राला जाऊन मूर्ती दान केली पाहिजे, त्याची विल्हेवाट मग महापालिकेमार्फत लावली ते. तिसरा म्हणजे याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं की असे फिरते हौद जे आपण पाहतायत, असे फिरते हौद तयार केले आहे. हे फिरते हौद जे आहे ते प्रत्येक वॉर्डला फिरत राहणार.
हे होते महापालिकेचे पदाधिकारी. यांचं म्हणणं आहे की विरोधक हे विरोधासाठी केवळ आरोप करतात, याच्यामध्ये जे काही आरोप होतात की कंटेनर कचऱ्याचे, तसं काही नाही. आणि तसंच पुरेसे फिरते हौद आम्ही पाठवत आहोत लोकांसाठी आणि लोकांनी नदी पात्रात विसर्जन करू नये असंच पालिकेतर्फे आवाहन केलं जातं. आशा करूयात पुणेकर त्यांच्या आव्हानाला निश्चितच सकारात्मक प्रतिसाद देतील. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.
कारण दीड दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी समुद्र किनाऱ्यांवर गर्दी होऊ नये, त्यामुळं रत्नागिरी नगर परिषदेनं मोठ्या प्रमाणावर काळजी घेतलेली पाहायला मिळते आणि याच ठिकाणी विसर्जन हौद तयार करण्यात आलेले आहे, जेणेकरून समुद्र किनाऱ्यांवर लोकांची गर्दी होऊ नये. तसंच गणेश मूर्ती ही संकलनाची व्यवस्था करण्यात आली आहे. समुद्र किनाऱ्यावर मूर्ती विसर्जनासाठी एका गणेश मूर्तीसाठी फक्त 2च माणसांना मुभा देण्यात आली आहे. या विसर्जन व्यवस्थेबाबत सांगतायत आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर.
अशा पद्धतीचे हे कृत्रिम हौद रत्नागिरीमध्ये ठिकठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये गणेश भक्तांनी इथे यायचं आणि गणेश मूर्तींचं विसर्जन करायचं आहे. इथे पण येताना दोनच माणसांनी यायचं आहे, गर्दी करायची नाही अशा सूचना नगर परिषदेकडून देण्यात आल्या आहेत. त्यामुळे ही परंपरा समुद्रावरच्या विसर्जनाची यावेळी रत्नागिरीकर पाळतायत की इथे कृत्रिम हौदाच्या ज्या ज्या आव्हान आहे नगर परिषदेचं त्याला प्रतिसाद देतात ते बघावं लागेल. परंतु अशा पद्धतीने जर व्यवस्था होत असेल तर त्याचा नागरिकांनी स्वीकार करायला हवा आणि कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव जो आहे त्या वाढत्या प्रादुर्भावाच्या या सगळ्या पार्श्वभूमीवर ही काळजी घ्यायला हवी असं आवाहन नगर परिषदेकडून करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, News18 Lokmat, Ratnagiri.
आपण बघतोय दीड दिवसांच्या गणेश विसर्जनाविषयी पंचांगकर्ते दाकरू सोमन यांनी काय सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने विसर्जन करावं, कोणता चांगला मुहूर्त आहे, बघूया.
जे नियम आहेत सोशल डिस्टन्स पाळणं वगैरे हे पाळायला पाहिजेत आपल्याला. शिस्तीत आपण हे उत्सव साजरे करायला पाहिजेत. आता हे करत असताना नियोजन पाहिजे होतं. आता तुम्ही मगाच सांगितलं की कृत्रिम तलावाची व्यवस्था पाहिजे होती किंवा लोकांना अगोदर तशा मूर्ती सांगण्याचा लहान मूर्ती पाहिजे, छोटी.
हो.
हे बघा, मातीची गणेश मूर्ती पाहिजे, कारण हे पार्थिव गणेश पूजन आहे, तेव्हा मोठी मूर्ती जरूर नाही. आणि मला वाटतं या करोनाच्या संकटामुळे आपण शिकतोय खरं सांगायचं तर उत्सव कसा साजरा करायचा नेमका, कारण आतापर्यंत मोठमोठ्या मूर्ती त्याला काही मर्यादाच नव्हती, स्पर्धा होत होती मोठमोठ्या मूर्तींची.
हं, हं.
आता लक्षात आलंय की लहान मूर्ती पाहिजे. आणि मला दुसरी एक गोष्ट सांगायची आहे, जसं आपण घरामध्ये गणेश पूजा करतो तसं गणेश विसर्जनाची सोय पण आपणच खरी करायला पाहिजे.
हो.
प्राचीन ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की वाहत्या पाण्यात करावी, हे करावे, सगळं सगळं लिहिलेलं आहे.
हं.
परंतु आता लोकसंख्या वाढली आहे, गणेश मूर्तींची संख्या वाढलेली आहे, विसर्जन करणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे, तर साहजिकच या सगळ्या व्यवस्था अपुऱ्या पडतात. त्यातही वाहतं पाणी, नदी, आता नदीला पाणी कमी आहे पुण्याजवळच्या आणि ते अस्वच्छ असेल तर तिथे विसर्जन कसं करणार? हौद मध्ये जर पाणी सोडलं तर नगरपालिकेला वाटलं गर्दी होईल म्हणून त्यांनी हौदात पाणी ठेवलं नाही. मला असं वाटतं याच्यातून आपण शिकणार आहोत, त्यातून विचार करायला पाहिजे आपण की महत्वाची गोष्ट म्हणजे छोटी मूर्ती पाहिजे, मातीची मूर्ती पाहिजे, उत्सव मूर्ती दुसरी ठेवा तिथे, पण त्याचं विसर्जन करायचं नाही.
हं, हं.
अशी मूर्ती ठेवा की त्याचं विसर्जन करायचं नाही, मग तो प्रश्न येणार नाही. छोटी मूर्ती घरामध्ये बादलीमध्ये स्वच्छ पाणी घेऊन मातीची मूर्ती जर आपण विसर्जन केली. महत्वाची गोष्ट म्हणजे आपण मूर्ती आणतो आणि पूजा करतो श्रद्धेनं, तर विसर्जनाची सोय मात्र आपण नगरपालिकेवरती सरकारवर टाकतो. खरं म्हणजे याच्यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे. आता बघा, यावेळी गोकुळाष्टमीच्या वेळी एकही मुलगा वरून खाली पडला नाही किंवा इंजुर्ड झालेला नाही, जखमी झालेला नाहीये. बघा, शिस्त पालन हे प्रत्येक उत्सव साजरे करताना करायला पाहिजे.
हो.
तर दुसरीकडे पुण्यामध्ये आरती करणारा एक रोबोट तयार करण्यात आलेला आहे, कारण आरती करणाऱ्यांनी जर सॅनिटायझरचा वापर केला तर धोका निर्माण होऊ शकतो आणि हा धोका टाळण्यासाठी हा आरती करणारा रोबोट तयार करण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर आरती करणाऱ्या या रोबोटनं घंटानाद करतो आणि पूर्ण आरती हा रोबोट करताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर ताशा देखील हा वाजवताना दिसतोय. दिव्यांगांनाही हा रोबोट उपयोगी ठरणार आहे. हा रोबोट प्रोग्रॅमिंगवर चालतो. या रोबोटमध्ये ॲटमेगा 8 हा प्रोसेसिंग बोर्ड सुद्धा वापरलेला आहे. या रोबोटचा मूळ ढाचा स्टीलचा आहे. C++ programming language यामध्ये वापरलेली आहे. या रोबोटला कल्पना गणरायाची आरती करताना कशी सुचली आणि नेमकं काय कसं काम करतो हा रोबोट बघूया.
स्मशानभूमी अर्थात वैकुंठ धामामध्ये नावाप्रमाणे श्री महादेव मंदिर असतं आणि मात्र भुसावळमधल्या स्मशानभूमीमध्ये गणरायाचं मंदिर आहे. भुसावळमधलं मंदिर आपण जर बघितलं तर राज्यभरामध्ये स्मशानभूमीमध्ये पुरातन गणरायाचं मंदिर असण्याचा हा दुर्मिळ योग आहे. नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध असला तरी स्मशानभूमीमध्ये असलेल्या मंदिरामध्ये भाविकांची गर्दी कमीच असते. या मंदिराला 100 पेक्षा अधिक वर्षांचा जुना इतिहास आहे.
स्वयंभू जागृत देवस्थान म्हणजेच श्री क्षेत्र सिद्धिविनायक मंदिर हे उजव्या सोंडेची मूर्ती असून या मूर्तीचं तोंड पूर्ण शरीर जरी पूर्वेकडे असले तरी तोंड मात्र दक्षिणेकडे आहे आणि शास्त्रानुसार दक्षिण दिशा ही यमलोकाची मानली जाते आणि त्याचप्रमाणे उजवी दिशा अर्थात सूर्यनाडीची. त्याचमुळे शास्त्रानुसार ज्याची सूर्यनाडी चालू आहे आणि जो दक्षिण दिशेकडे तोंड देऊ शकतो असा कुठलाही देवता हा जास्त शक्तिशाली, जास्त पॉवरफुल असा मानला जातो.
राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी कृपाशंकर सिंग यांच्या घरी जाऊन बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये त्यांनी त्यानंतर राज्यपालांनी शिवसेना सचिव मिलिंद नार्वेकर यांच्या घरी सुद्धा भेट दिली आणि तिथं भेट दिल्यानंतर त्यांनी बाप्पाचं दर्शन घेतलं. गणपती बाप्पाचा हा Ganeshotsav पाकिस्तानातले बाप्पाचे भक्त सुद्धा साजरा करताना आता पाहायला मिळतंय, कारण कराचीमधला एक व्हिडिओ समोर आलेला आहे. कराचीमधल्या नाईक कुटुंबियांकडे सध्या कोरोना उत्सवच्या काळामध्ये सुद्धा Ganeshotsav जोरदार सुरू आहे. सर्व मराठी बांधव एकत्र जमतात आणि Ganeshotsav साजरा करतात. यानंतर राज्यातल्या इतर महत्त्वाच्या घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, कारण आपण बघितलं की केंद्र सरकारनं जिल्हांतर्गत आणि राज्यांतर्गत बंदी प्रवासासाठी पासची जी सोय आहे ती गरजेची नाही किंवा पास आवश्यक नसल्याचं स्पष्ट केलेलं होतं आणि केंद्र सरकारने राज्य आणि जिल्हा सीमाबंदी निर्णय घेतला असून केंद्र सरकारच्या नवीन गाईडलाईनचा विचार राज्य सरकार करून योग्य निर्णय घेईल. याबाबत पुढील दिवसांमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या समवेत चर्चा करून निर्णय घेऊ अशी माहिती गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे. राज्य शासन ही पुढील काही दिवसांमध्ये याबाबत सकारात्मक पावलं उचलण्याची शक्यता आहे असं सुद्धा त्यांनी ट्विटवरून सांगितलेलं आहे. राज्यात आता जिल्हाबंदी तसंच राज्यबंदी असून ई पास गरज आवश्यक आहे. चित्रपट आणि मालिकांचं शूटिंग आता लवकरच सुरू करता येणार आहे आणि अशी मोठी घोषणा जी आहे ती केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी घेतलेली आहे. यावेळेला कॅमेऱ्यासमोरच्या व्यक्तीनं मास्क घालणं बंधनकारक नसून कॅमेऱ्यामागच्या व्यक्तीला मास्क घालणं बंधनकारक असल्याचं सुद्धा स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता मागल्या अनेक दिवसांपासून जे चित्रीकरण बंद होतं या चित्रीकरण सुरू होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे बॅकस्टेजला बॅक कॅमेरा काम करणारे जे सगळे कर्मचारी आहेत त्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे असंच म्हणावं लागेल.
अब फिल्म का हो या टीवी सीरियल का या कार्यक्रमों का शूटिंग कर सकते हैं। उसके लिए सोशल डिस्टेंसिंग, मास्क, केवल कैमरा के सामने जो होगा किरदार वो नहीं मास्क लगाएगा, लेकिन बाकी लोग जो प्रोडक्शन से जुड़े हैं वो मास्क लगाएंगे, सोशल डिस्टेंसिंग का पालन करेंगे। आज अंतर्राष्ट्रीय जो नॉर्म्स एक तरह से हो गए हैं वो सब लागू किए हैं। मुझे लगता है इससे बंद पड़ी इंडस्ट्री को एक नई संजीवनी मिलेगी।
माननीय केंद्रीय मंत्र्यांनी आत्ताच जी घोषणा केली आहे शूटिंग संदर्भात, त्याचे जे नियम आहेत, अटी आहेत, त्या शिथिल करण्यासंदर्भात, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला शूटिंग करण्याच्या दृष्टीने कशी सोपं जाईल यासाठी विचार केला. आणि मला सांगावंसं वाटतं की महाराष्ट्र शासनाने या गाईडलाईन्सच्या खूप जवळ जाणाऱ्या गाईडलाईन्स आधीच GRच्या माध्यमातून आम्हा निर्मात्यांपर्यंत पोहोचवून आमची शूटिंग्स 2 महिन्यापूर्वीच चालू करण्यासाठीचे प्रयत्न केले होते आणि त्याबद्दल महाराष्ट्र शासन, माननीय मुख्यमंत्री या सगळ्यांचेच आभार. या दोन्ही गाईडलाईन्सना पाळून आम्ही गेले 2 महिने शूटिंग करतोय. मग ते मालिका असतील, चित्रपट असतील, जाहिराती असतील, OTT माध्यमं असतील, पण या सगळ्याच गोष्टींच्या पलीकडे एक जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला इथे नमूद करावीशी वाटते ती अशी आहे की अनेक महिने शूटिंग करोनामुळे बंद असल्यामुळे आर्थिक व्यवहार सगळे ठप्प झाले होते आणि त्यामुळे या सगळ्या आमच्या इंडस्ट्रीमध्ये म्हणावा तितका पैसा खेळण्यासाठी नाहीये आणि या सगळ्याची अडचण फक्त निर्मात्यांनाच येते असं नाहीये. अगदी खालच्यात खालच्या, अगदी छोट्यात छोटं काम करणाऱ्या स्पॉट बॉईज, आर्ट डिपार्टमेंट, लाईट डिपार्टमेंट या सगळ्यांपासून ते अगदी निर्मात्यांपासून ब्रॉडकास्टर्स.
त्यानंतर बुलेटिनमध्ये इतरही घडामोडी पाहणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर बातमी कोरोना संदर्भातली आहे, कारण देशामध्ये कोरोना बाधितांच्या संख्येनं आता तब्बल 30 लाखांचा टप्पा पार केलेला आहे. कालचा जर गेल्या 24 तासामधला आकडा बघितला तर गेल्या 24 तासामध्ये 69,239 नव्या कोरोना बाधितांची नोंद झाली आहे, तर 912 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. दिवसेंदिवस कोरोनाग्रस्तांची होणारी ही वाढ खरंच चिंता व्यक्त करणारी आहे. ज्याप्रमाणे आता अनलॉकची प्रक्रिया सुरू होते त्यानंतर दिवसेंदिवस कोरोनाबाधितांची संख्याही वाढताना दिसते, त्यामुळे सर्वांनीच आता अधिक काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. एकीकडे दिवसेंदिवस कोरोना रुग्णांची संख्या वाढताना दिसते, मात्र दिल्लीतल्या इंडिया गेट भागामध्ये मोठ्या प्रमाणावर लोकांची गर्दी झाल्याचं आज पाहायला मिळालं. मॉर्निंग वॉक तसंच सायकलिंगसाठी लोकांनी या ठिकाणी गर्दी केली होती. यामुळे खरंच आता लोकांमध्ये कोरोनाबाबत भीती उरली आहे का अशी शंका उपस्थित झालेली आहे. या काही घडामोडीनंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.